सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. SHVR portal या अंतर्गत आजचा आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओत आपण रजिस्ट्रेशनपासून तर प्रोफाईल अपडेट कशा पद्धतीने करायचं याविषयी संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप घेतली. सदर व्हिडिओ याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शाळेचे सर्वेक्षण म्हणजे स्वमूल्यांकन कशा पद्धतीने करायचं त्याविषयी माहिती घेणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर लॉग इन करणार आहोत. त्यानंतर आपण वेबसाईटच्या होमपेजवर येणार आहोत. होमपेजवर आल्यावर आपल्याला इथं स्कूल डॅशबोर्ड ही एक टॅब दिसणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आता आपण स्कूल डॅशबोर्डवर आलेलो आहोत. या ठिकाणी सर्वे कॅटेगरी दिलेली आहे. एकूण 6 पॉईंट आपल्याला दिलेले आहेत, म्हणजे हे जे 6 मुद्दे आहेत या 6 मुद्द्याअंतर्गत आपल्याला आपल्या शाळेचे स्वमूल्यांकन सर्वेक्षण करायचे आहे. या ठिकाणी वॉटर अंतर्गत इथं बघा 9 प्रश्न आहेत, म्हणजे 1 ते 9 प्रश्न इथं दिलेले आहेत. त्यानंतर टॉयलेट अंतर्गत 10 प्रश्न असतील, म्हणजे 10 ते 21 प्रश्न या ठिकाणी असतील. याच पद्धतीने आपल्याला हे जे 6 मुद्दे आहेत या प्रत्येक 6 मुद्द्याचे जेवढे प्रश्न असतील तेवढे सर्व प्रश्न त्यावर दिले जे पर्याय असतील त्या पर्यायापैकी एक पर्याय सिलेक्ट करून आपल्याला आपला रिस्पॉन्स या ऑनलाईन पोर्टलवर सबमिट करायचा आहे. सर्व मुद्दे मिळून एकूण 60 प्रश्न आपल्याला इथं या पोर्टलवर सबमिट करायचे आहेत. त्यापैकी आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 1 पासून तर प्रश्न क्रमांक 27 म्हणजे पहिले जे 3 मुद्दे आहेत त्या 3 मुद्द्याचे सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण आणि त्यांचे पर्यायाचे स्पष्टीकरण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ओके, त्यासाठी सर्वात अगोदर पहिले इथे वॉटर हा जो मुद्दा दिलेला आहे यात इथं एक एरो दिलेला आहे, या एरोवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या वॉटर अंतर्गत एकूण जे 9 प्रश्न आहेत त्या 9 प्रश्नांचे क्रमांक इथं आपल्याला दिसतील. त्यापैकी पहिला क्रमांक आहे जो ऑरेंज कलरमध्ये सिलेक्ट झालेला आहे, तो प्रश्न इथं आपल्याला डिस्प्ले होत आहे. आता प्रश्न क्रमांक पहिला, what is the main source of drinking water available in the school campus. हे सर्व जे प्रश्न असतील हे इंग्रजीमध्ये आहेत आणि एक पर्यायी त्यांनी लँग्वेज त्यांना हिंदी दिलेली आहे, पण हिंदी लँग्वेजमध्ये सुद्धा बरेचसे प्रश्न आहेत त्यांचे स्पष्टीकरण करताना आपल्याला त्रास होतो. मी हे सर्व जे प्रश्न आहेत यांची भाषा मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेली आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक मुद्दा मराठीमध्ये वाचून ह्या व्हिडिओ पाहून आपल्याला आपले सर्वेक्षण करताना त्या मुद्द्याचा अर्थ लावायला अडचण येणार नाही. सर्व जी माहिती ती मराठीमध्ये ट्रान्सलेट झालेली आहे आणि या ठिकाणी प्रश्नाचे नोट्स म्हणजे हे जे प्रश्न आहेत याचे जे निकष आहेत त्या निकषचा अर्थ इथं दिलेला आहे. हा अर्थ आपण एक वेळेस वाचून घ्यायचा आहे. आता सर्वात पहिला प्रश्न, शाळेच्या परिसरामध्ये उपलब्ध असलेले पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत कोणता आहे? इथं 4 विकल्प दिलेले आहेत. शाळेच्या परिसरात पिण्याच्या पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही, विद्यार्थी घरून पाणी बॉटलद्वारे आणतात. त्यानंतर ब, सुधारित नसलेले स्रोत.
असुरक्षित विहीर, झरा, पृष्ठभागावरील पाणी, तलाव, नदी, ओढा. हे असुरक्षित का म्हटलेले आहे? कारण की यात सुरक्षा भिंत नसते किंवा यामध्ये पशुपक्षी यांची विष्ठा मिसळलेली असते. इथं सर्व क्लिअर सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. असे जे स्रोत असतात की ज्यात सुरक्षितता नसते स्वच्छतेच्या बाबतीत किंवा मग शुद्धतेच्या बाबतीत, ते सर्व स्रोत या सुधारित नसलेले स्रोत अंतर्गत येणार आहेत. त्यानंतर पर्याय क्रमांक 3, सुधारित स्रोत, हँडपंप, बोरवेल, ट्यूबवेल इत्यादीपैकी आपल्या शाळेमध्ये कोणती व्यवस्था आहे. आणि मुद्दा क्रमांक 4, पाईपद्वारे पाणी पुरवठा केला जातो. आपल्याला ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेमार्फत जर कधी नळ कनेक्शन मिळालं असेल तर आपण हा ड पर्याय सिलेक्ट करू शकतो. आता यापैकी आपल्या शाळेवर जो मुद्दा, जी परिस्थिती योग्य असेल तिथं आपण क्लिक करायचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 सिलेक्ट करायचा. वर्षभर या पाणी पुरवठ्यातून पुरेसे पिण्याचे पाणी, अनिवासी शाळा दररोज किमान 1.5 लिटर प्रति मूल आणि निवासी शाळेत दररोज 5 लिटर प्रति मूल. ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना हॉस्टेल नसेल म्हणजे अनिवासी शाळा असेल त्यांनी प्रति विद्यार्थी 1.5 लिटर हे प्रमाण गृहीत धरून तेवढे पाणी आपण साठवतो का, आणि निवासी असेल तर 5 लिटर म्हणजे विद्यार्थ्यांना सरासरी एवढे पाणी आपण दररोज उपलब्ध करतो का शाळेमध्ये, यासाठी होय किंवा नाही हा पर्याय सिलेक्ट करायचा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, बहुतेक विद्यार्थी पिण्याचे पाणी कसे साठवतात आणि कसे हाताळतात? पिण्याच्या पाण्याची साठवणूक करण्यासाठी कोणतीही साठवणूक व्यवस्था नाही, फक्त कंटेनर किंवा इतर काही सुविधा असेल. म्हणजे कंटेनरचा अर्थ इथं आपण एखादं स्टीलचं मोठं भांडं असतं तो सुद्धा लावू शकतो ज्यात पाणी आपण साठवतो. ओके. त्यानंतर मुद्दा क्रमांक 3, क पर्याय, झाकण आणि नळ असलेली कंटेनर, पाण्याचा नळसह साठवण टाकी. ज्या शाळेमध्ये पाण्याची टाकी असेल नळसह त्यांनी ड पर्याय सिलेक्ट करायचा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, पिण्याचे पाणी नियमितपणे प्रक्रिया केले जाते का? सुरक्षित पिण्याच्या पाण्याची उपलब्धता जेणेकरून ते वापरासाठी सुरक्षित असेल. या ठिकाणी या प्रश्नासंबंधी इथं टीप आलेली, ज्या प्रश्नासंबंधी टीप आली असेल ते टीप अगोदर आपण पूर्णपणे वाचून घ्या. आता पर्याय क्रमांक पहिला, उपचार नाही. पर्याय क्रमांक 2, गाळणे सौर निर्जंतुकीकरण. पर्याय क्रमांक 3, उकळणे क्लोरीन. थोडक्यात म्हणजे हे जे पर्याय आहेत हे मराठीमध्ये दिलेले आहेत, आपण वाचून सहज त्याचा अर्थ समजून आपल्या शाळेची परिस्थितीशी जिथं ताळमेळ बसत असेल तो पर्याय आपण सिलेक्ट करायचा. प्रत्येक पर्याय वाचून दाखवणं इथं काही गरजेचं वाटत नाही, कारण की सर्वांना मराठीमध्ये सोपा अर्थ आहे, आपण तो लावू शकतात. ओके. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता अधिकृत प्रयोगशाळेतून तपासली जाते का? कृपया नवनवीन चाचणी अहवालासाठी प्रत अपलोड करावी लागेल. आता यात एक आहे, आपण इथं चाचणी नाही हा पर्याय निवडला तर आपल्याला चाचणीचे जे रिपोर्ट असेल किंवा काही माहिती असेल, डॉक्युमेंट, ते अपलोड करण्याची आवश्यकता नसेल. ब पर्याय निवडला तर वर्षातून एकदा चाचणी केली जाते. क पर्याय निवडला वर्षातून दोनदा किंवा त्याहून अधिक वेळेस चाचणी केली जाते. चाचणी केली असेल तर त्यासंबंधी पुरावा, फोटो आपल्याला अपलोड करावा लागेल. ओके. प्रश्न क्रमांक 6, शाळेत किती कार्यरत पिण्याच्या पाण्याचे केंद्र आहेत? इथं टीप दिलेली आहे. शाळेत विद्यार्थ्यांसाठी असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या एकूण ठिकाणांची संख्या मोजा. या ठिकाणी इथं टीप दिलेली आहे. या प्रश्नाच्या उत्तरासाठी अगोदर आपण टीप वाचूया. शाळेत विद्यार्थ्यांसाठी असलेले पिण्याच्या पाण्याच्या एकूण ठिकाणांची संख्या मोजा. पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणांचा अर्थ असा होतो की जिथे मुलांना गरज पडल्यास पाणी मिळू शकते. यामध्ये पाईप केलेले नळ, वॉटर कूलर किंवा नळ असलेल्या बादल्या इत्यादी सर्वांचा समावेश आहे. ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पाणी मिळू शकते अशी किती सुविधा आपल्या शाळेमध्ये आहेत? ओके. फक्त बोर असेल तर एक पर्याय निवडा, बोर असेल, नळ कनेक्शन असेल, म्हणजे आपल्या शाळेला परिस्थिती जशी असेल त्या पद्धतीने 1, 2, 3 इथं संख्या आपल्याला लिहायची. ओके. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7, शौचालयामध्ये वापरण्यासाठी पाण्याचा मुख्य स्रोत कोणता आहे? पाण्याची सोय उपलब्ध नाही, शौचालय युनिटजवळ हँडपंप, बादली, नळ, सिमेंटच्या टाक्या, टॉयलेट युनिटच्या आत पाणी असलेले प्लास्टिकचे कंटेनर आहे. त्यानंतर क पर्याय, प्रत्येक शौचालयात युनिटमध्ये नळासह वाहते पाणी आहे. प्रश्न क्रमांक 8, विद्यार्थी आणि स्वयंपाकी PM पोषण, पूर्वीचे नाव काय होते? मध्यान्ह भोजन योजना. म्हणजे दुपारच्या जेवणापूर्वी हात धुण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्याचा मुख्य स्रोत कोणता? दुपारी जेवण करण्याच्या अगोदर विद्यार्थी जी हात धुतात त्यासाठी आपण पाणी कुठून उपलब्ध करतो? पाण्याची सोय उपलब्ध नाही. ब पर्याय, हात धुण्यासाठी जागेजवळ पाण्याचा पंप, बादली, सिमेंटच्या टाक्या, प्लास्टिकचे कंटेनर आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 3, सर्व हात धुण्याच्या ठिकाणी नळासह वाहते पाणी. प्रश्न क्रमांक 9, शाळेत पावसाचे पाणी साठवण्याची सुविधा आहे का? आपल्या शाळेमध्ये पावसाचे पाणी आपण साठवतो का? असेल तर यस किंवा नो करा. पर्याय असेल त्या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी सर्वेक्षण प्रतिसाद यशस्वीरित्या अपडेट केले गेले आहे असं आलेलं आहे. आता परत आपण बॅक जाऊया. इथं बघा, पहिला जो मुद्दा होता आपला पूर्ण झालेला आहे, म्हणजे 9 प्रश्न भरून आपण पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर आता दुसरा मुद्दा घेऊया, शौचालय. या अंतर्गत हा जो एरो इथं क्लिक करूया. या अंतर्गत आता प्रश्न क्रमांक 10 ते प्रश्न क्रमांक 21 इथपर्यंत सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. आता प्रश्न क्रमांक 10, शाळेत कार्यरत असलेल्या मुलांसाठी आणि मुलींसाठी वेगवेगळी शौचालये आहेत का?
इथं मराठीमध्ये सर्व पर्याय दिलेले आहेत, आपण स्क्रीनशॉट काढू शकतात. ओके, त्यापैकी योग्य पर्याय आपण सिलेक्ट करायचा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11वा, शाळेत मुलांसाठी आणि मुलींसाठी किती शौचालये कार्यरत आहेत? इथं मुलं मुली यांच्यासाठी किती युनिट आहेत आपल्या शाळेमध्ये तो अंक लिहायचा. त्यासाठी इथं नोट्स दिलेले आहेत, ह्या नोट्स व्यवस्थितरित्या आपण रीड करून घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12वा, शाळेत मुलांसाठी आणि मुलींसाठी किती युरिनल कार्यरत आहेत? यासाठी सुद्धा सेम संख्या लिहायची आपल्याला. प्रश्न क्रमांक 13, शाळेत विविध गरजा असलेल्या मुलांसाठी शौचालय आहेत का? एक सुलभ शौचालय जेथे रॅम्प, रेलिंग आणि शौचालयासाठी व्हीलचेअर प्रवेशासाठी रुंद दरवाजा असलेला कार्यशील शौचालय आहे. इथं या ठिकाणी फक्त टॉयलेट असून गरजेचं नाही, तर तिथं हे जे निकष दिलेले आहेत त्यांनी रॅम्प, रेलिंग, त्यानंतर व्हीलचेअर प्रवेशासाठी दरवाजा तेवढा रुंदीचा आहे का, असे असेल तर खालील पर्यायापैकी एक पर्याय आपण भरायचा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14, शाळेत विविध वयोगटातील मुलांसाठी शौचालय सुविधा उपलब्ध आहे का? प्रश्न क्रमांक 15वा, शाळेत शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र शौचालय उपलब्ध आहेत का? प्रश्न क्रमांक 16, शाळेतील सर्व शौचालयांना कुंडी असलेले सुरक्षित दरवाजे आहेत का? प्रश्न क्रमांक 18, सर्व शौचालयांमध्ये योग्य वायुवीजन आहे का? आता प्रश्न क्रमांक 19 आणि 20 या ठिकाणी बघा, डार्क कलरमध्ये त्यांनी हायलाईट केलेले आहेत. थोडक्यात असे प्रश्न क्रमांक आपण माहिती भरताना आले तर ते आपल्यासाठी लागू नाहीत असं समजावं आणि डायरेक्ट 21 क्रमांक या प्रश्नाला म्हणजे पुढच्या प्रश्नाला क्लिक करावं. प्रश्न क्रमांक 21, शौचालयातील कचरा, विष्ठेचा गाळ विल्हेवाट लावण्याची मुख्य यंत्रणा कोणती आहे? ज्या मुद्द्याचा अर्थ आपल्याला कळाला नाही तो प्रश्न क्रमांक आपण कमेंटमध्ये लिहा, मी आपल्याला 100% त्या प्रश्नाचा अर्थ किंवा तिथं कोणता निकष असेल त्याचे स्पष्टीकरण देण्याचा 100% प्रयत्न करेल. ओके, आता या ठिकाणी आपले संपूर्ण प्रश्न पूर्ण झालेले आहेत. इथं सर्व डाटा सेव्ह करूया, परत बॅक या बटनावर क्लिक करूया. आता आपण या ठिकाणी त्याच पेजवर आलेलो आहोत. मग अशा वेळेस काय करायचं, परत या डॅशबोर्डला क्लिक करायचं. आता या ठिकाणी पहिले जे दोन मुद्दे होते आपले ते सर्व मुद्द्यांचे प्रश्न आपण भरून पूर्ण केलेले आहेत. आपला सर्व इथं या दोन मुद्द्यांबद्दल पूर्ण झालेला आहे. आता आपण तिसरा मुद्दा घेऊया. यात एकूण 6 प्रश्न आहेत. ओके, या एरोवर क्लिक करूया. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 22 पासून तर प्रश्न क्रमांक 27 पर्यंत सर्व प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतील. आता प्रश्न क्रमांक 22, शौचालय वापरल्यानंतर शाळेत हात धुण्याची सुविधा आहे का?
त्यानंतर प्रश्न क्रमांक 23, शौचालय वापरल्यानंतर हात धुण्यासाठी शाळा साबण पुरवते का? पर्याय क्रमांक क, हात धुण्यासाठी साबण उपलब्ध आहे. प्रश्न क्रमांक 24, शाळेत PM पोषण म्हणजे मध्यान्ह योजना दुपारच्या जेवणापूर्वी हात धुण्यासाठी सुविधा उपलब्ध आहे का, जिथे मुलांची एक गट एकाच वेळी हात धुण्याचा सराव करू शकतात? नसेल तर इथं नाही सिलेक्ट करा पर्याय क्रमांक अ, आणि असेल तर मग या दोन पर्यायापैकी एक करायचं आहे, नळाद्वारे पाणी असते किंवा बादलीद्वारे पुरवले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25, शाळेत PM पोषण मध्यान्ह भोजनापूर्वी दुपारच्या जेवणापूर्वी हात धुण्यासाठी साबण उपलब्ध आहे का? त्यानंतर प्रश्न क्रमांक 26, सर्व मुले PM पोषण मध्यान्ह भोजनपूर्वी म्हणजे दुपारच्या जेवणापूर्वी साबणाने हात धुतात का? होय. त्यानंतर प्रश्न क्रमांक 27, शाळेत विविध वयोगटातील मुलांसाठी हात धुण्याच्या सुविधांची उंची योग्य आहे का? होय. आता या ठिकाणी 27 प्रश्न आपण भरून पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर इथं मसुदा जतन करा या ठिकाणी क्लिक करू. इथं आलेलं आहे बघा, सर्वेक्षण प्रतिसाद यशस्वीरित्या अपडेट केले गेले आहे. आता आपण परत बॅक जाऊया, डॅशबोर्डवर क्लिक करूया. आता या ठिकाणी जे पहिले 3 मुद्दे आहेत त्या अंतर्गत असलेले जे प्रश्न आहेत त्यांचे सर्वेक्षण म्हणजे त्यांचे स्वमूल्यांकन आपण पूर्ण केलेले आहे. ओके, या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये सर्व माहिती आली आणि आता इथं रेड कलरमध्ये सुरू झाले नाही, इथं बघा सुरू झाले नाही हे स्टेटस आपल्याला दिसत आहे. आता पुढच्या व्हिडिओत उरलेले जे 3 मुद्दे आहेत या सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण, निकष आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सदर व्हिडिओ आपल्याला कुठं पाहायला मिळतील तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना नोटिफिकेशनद्वारे आपोआप व्हिडिओची लिंक मिळणार. आपण बेल आयकॉन प्रेस करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. त्यानंतर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणकोणते फोटो अपलोड करायचे आहेत, त्यांची साईज कशी असणार आहे या सर्व बाबतीत मार्गदर्शन केले जाईल. चॅनलवर आपल्याला या उपक्रमाबाबत संपूर्ण माहिती दिली जाईल. आपल्याला कुठेही प्रॉब्लेम आला कॉमेंटमध्ये लिहा, 100% आपल्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.